राष्ट्रमाता माँसाहेब अहिल्यादेवी होळकर. साहित्याच्या माध्यमातून परिवर्तन साहित्य घडलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या दलित आणि पुरोगामी चळवळीमध्ये ज्यांनी साहित्याच्या माध्यमातून नाव मोठं योगदान आहे, ज्यांची आज या ठिकाणी जयंती आहे, ते लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे. ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी तुम्ही आम्ही उभा आहोत, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या सर्व महापुरुषांना मी विचाराचं मंथन करतो. आज खऱ्या अर्थानं ज्यांनी 1.5 दिवस शाळा शिकली आणि महाराष्ट्रामध्ये 27 भाषेचं साहित्य निर्माण केलं करणारे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोजे सुंडगी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी होत आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या भागाचं खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वप्न पाहिलं की या भागामध्ये खऱ्या अर्थानं नवचेतना मिळाली पाहिजे, नवतरुणांना आणि गाव विकास कसा झाला पाहिजे, हे झाले गेल्या 20 वर्षापासून सातत्यानं या भागाचं काम करणारे आमचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले अनिल पाटील खानापूरकर, ज्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालं, त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित झालेल्या या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अनुराधाताई अनिल पाटील खानापूरकर. या कार्यक्रमाला खरंच मी आज सांगू इच्छितो, काही लोकांना माहीत आहे, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर येत असते, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची चळवळ असेल, मला ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा टाकण्याचं, मला आज विद्यार्थी म्हणून आणि प्राध्यापक म्हणून पत्रकारितेमध्ये माझं नाव ज्यांनी कमवलं ते माझे मार्गदर्शक, आई वडिलांच्या नंतर मी खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो आज गावकऱ्यांना की ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी उभा आहे, ज्यांच्यामुळं मी शिक्षण क्षेत्रात असेल, धम्मकार्यामध्ये असेल, पत्रकारिता क्षेत्रामध्ये असेल, ज्यांचं नाव आहे ते प्राध्यापक डॉक्टर भीमरावजी माळगे सर, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर, महाराष्ट्र राज्य फुकटा संघटना, तसेच बिजलवाडी नगरीचे युवक एक चांगले सरपंच प्राध्यापक डॉक्टर भीमरावजी माळगे सर, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले देवीदास दादा वाघमारे खानापूरकर, त्यांचीच काल भारतीय जनता पार्टीच्या देगलूर तालुका चिटणीसपदी निवड झाली, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आमच्या गावचे माजी उपसरपंच शिवशंकर माधवराव पाटील, सन्माननीय या गावचे तरुण तडफदार लोकप्रिय पोलीस पाटील युवराज कांबळे, सन्माननीय या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले वानोळे साहेब, पोलीस कॉन्स्टेबल देगलूर, या गावचे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले लोकप्रिय मुख्याध्यापक सन्माननीय MM Palekar sir. हरित गॅलरीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचे विचार समजले पाहिजेत, या हरित गॅलरीच्या माध्यमातून पुस्तक वितरण्याचं काम आणि चळवळीमध्ये खंदा कार्यकर्ता माझा भाऊ निशिकांत कांबळे केदार कुंटेकर, वंचित बहुजन आघाडी देगलूर तालुका समन्वयक सन्माननीय या ठिकाणी उपस्थित झालेले आमच्या गावचे दुसरे कालच ज्यांची निवड झाली कपिल देशमुख सुंडगीकर, तालुका सरचिटणीस भारतीय जनता पार्टी देगलूर, सन्माननीय या गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य गंगाधर बरसमार, ज्यांच्यामुळं कालच आताच मी सांगितलो जे गंगाधर कांबळे सुंडगीकर शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माजी अध्यक्ष सन्माननीय हनुमंत तोटावाड, सुभाष बोईनवाड, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित झालेले कालच ज्यांची देगलूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या OBC मोर्चाच्या देगलूर तालुका अध्यक्षपदी निवड झालेले या भागाचे दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री माननीय शिवाजीराव कणकंटे यांचे चिरंजीव तिरुपती रेड्डी शिवाजीराव कणकंटे यांचं देखील मी सहर्ष स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी गावातील सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी, जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, गावातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य स्वरूपाई माधव सुंबाळे, सर्व गावातील सर्व पदाधिकारी व ग्रामपंचायत आणि सर्व नेते मंडळी, आज या ठिकाणी लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 2016मध्ये पाटील या गावामध्ये महात्मा बसवेश्वर असतील, अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरा करण्याचं काम प्राध्यापक भीमराव दिपकेच्या माध्यमातून या गावामध्ये झालेलं आहे. अनेक लोक सांगतात की फक्त हे पुढे आलं पाहिजे. अरे महापुरुषांचे विचार समजण्यासाठी आपण जात धर्म एक ठिकाणी बाजूला करूया, पण या गावामध्ये मी रुजवण्याचं काम करत आहे की या गावामध्ये अहिल्याबाई होळकरांची, महात्मा बसवेश्वरांची, अण्णाभाऊ साठेंची जयंती कोणी सुरुवात केली असेल तर भीमराव दिपके यांच्या माध्यमातून गंगाधररावजी कांबळे असतील, प्रकाश बडगे असतील, आमचे सहशिक्षक चंद्रशेखर पाटील लगडे असतील, यांच्या माध्यमातून ही सुरू करण्यात आले. पण आज आम्हाला 105वी जयंती अण्णाभाऊ साठेंची का साजरी करावी वाटते? अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकून खऱ्या अर्थानं समाजाचं विवेचन या ठिकाणी केलेलं आहे की खऱ्या अर्थानं समाजाला शोषित, पीडित, दलित लोकांना एकत्र येण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. पण आज खऱ्या अर्थानं आज आम्हाला अण्णाभाऊ साठे यांची जयंती का करावं लागते की आम्हाला अण्णाभाऊ साठे यांना खऱ्या अर्थानं डोक्यात घ्यायचं, डोक्यावर न घेता आज त्यांना डोक्यात घ्यायचं आहे, म्हणून या ठिकाणी आम्हाला प्रसिद्ध विचारवंतांची गरज आहे. अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकून खऱ्या अर्थानं या भागाचं, या लोकांचं काहीतरी मतपेट केली पाहिजे, म्हणून त्यांनी म्हणतात ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फकीरा ही कादंबरी अर्पण करतात, म्हणून म्हणतात की लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी त्यांच्या विचाराची पुनरुक्ती झाली पाहिजे आणि हेच काम आम्हाला जात धर्म वंश सोडून केलं पाहिजे. म्हणून आज लातूर सारख्या ठिकाणी गिसाडी समाज होल्लार समाज, मुस्लिम बांधव एकत्र येऊन पाटील त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे बाबासाहेबांची जयंती होते. म्हणून आमच्या गावामध्ये मुलं एकत्र येऊन म्हणले की बाबा आपण जयंती करायची. मी म्हणलो ही जयंती आपल्याला साठी प्रेरणा आहे. येणाऱ्या काळामध्ये माझ्या सुंडगीचा फुलेनगरचा तरुण वर्ग खऱ्या अर्थानं MPSC UPSC अधिकारी झालं पाहिजे. खऱ्या आता संघर्षाशिवाय प्रेरणा नाही, कारण का संघर्ष हे महापुरुषाच्या विचारातून होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण हे संघर्ष आम्ही मुलाबाळांना शिकल्याशिवाय परिवर्तन होणार नाही, कारण का मुलांना आज आम्हाला शिक्षण देण्याची गरज आहे. कारण का आज रस्त्यावरचा माणूस खऱ्या अर्थानं मार्गसरांच्या माध्यमातून खांद्याला खांदा लावून मी आज काम करत आहे, पण हे काम कुठंतरी पुढे आलं पाहिजे आणि सुंडगीचं गाव रोशन तालुक्यावर आलं काय पाहिजे. यासाठी आमच्या मुलांच्या डोक्यामध्ये लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचे साहित्याची पेरणी गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीनं सुतत आम्ही उपक्रम या गेल्या सातत्याने 16 पासून राबवत आहोत पाटील. हे प्रेरणा झाली पाहिजे आणि समाजामध्ये रुजवले पाहिजे की अण्णाभाऊ काय होते. अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकली, पण आज परिवर्तनवादी लोक देगलूर महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर राजेश्वर डुडुकनाळे सर यांनी अण्णाभाऊ साठेवर लोकसाहित्याचे त्यांनी शोधनिबंध लिहिलेले आहे, PhD केलेले आहे. आम्हाला त्यांच्या विचाराची पुनरावृत्ती झाली पाहिजे आणि जयंती साजरी करणे म्हणजे लोक महापुरुषांना डोक्यावर न घेणं, डोक्यावर नाही डोक्यात घेण्यासाठी आम्हाला त्यांच्या पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे, साहित्याचं वाचन केलं पाहिजे. या निमित्तानं मी जयंती मंडळाच्या अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये माझा फुलेनगरचा एकतरी तरुण पाटील सर या गावचा तरुण अधिकारी होल्याशिवाय राहणार नाही, या जयंतीची प्रेरणा घ्यावे म्हणून मी या मान्यवरांना या ठिकाणी उपस्थित केलो. त्यांनी या मला वेळेतलं वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि मी या जयंती मंडळाच्या वतीनं मी तुमचं आणि मान्यवरांचं थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय.